जी व्यक्ती आपल्याला इग्नोर करते त्या व्यक्तीला इग्नोर करणं खूप अवघड जाते. खास करून तेव्हा ती व्यक्ती आपल्याला खूप जवळची असते, आपल्याला प्रिय असते. पण जेव्हा हीच व्यक्ती आपल्यापासून अंतर राखून असेल, आपल्याला रिस्पेक्ट देत नसेल, तर मग अशा वेळी आपणसुद्धा त्याच्यापासून थोडे अंतर ठेवलेले बरे. जेव्हा अशा प्रकारे आपल्याला कोणी इग्नोर करत असेल तेव्हा काय केले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीला इग्नोर करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे स्वतःवर, स्वतःच्या ध्येयावर आणि स्वतःच्या प्रगतीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे. तुमचे छंद, तुमच्या आवडत्या नाव गोष्टीसाठी आवर्जून वेळ काढा. असे केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि सेल्फ रिस्पेक्ट वाढेल, ज्यामुळे तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीचा विचार करायलाच वेळ मिळणार नाही. एक लक्षात ठेवा, समोरची व्यक्ती आपल्याबरोबर कशी वागते याचा विचार आणि स्वभावाशी काहीही संबंध नाही. समोरच्याचे वागणे त्याच्या आतमध्ये असलेला गुण किंवा दुर्गुण त्याचे प्रत्यक्षपण असते. लोक तुमच्याबरोबर क जेव्हा वाईट वागतात हे त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे, त्यामुळे त्यांचे वागणे जास्त मनाला लावून घेऊ नका. जेव्हा जवळचा व्यक्ती आपल्याला इग्नोर करतो, आपल्याबरोबर वाईट वागतो, तेव्हा आपल्याला वाईट वाटणे नैसर्गिकच आहे. पण आयुष्यात अजूनही गोष्टी आहे ज्याचा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीबरोबर समजा तुमची गाठभेट झाली किंवा तिच्याबरोबर संवाद साधायची वेळ आली तेव्हा तुमचे बोलणे कामापुरतेच ठेवा. जास्त वेळ गप्पा मारत बसू नका. ज्या विषयावर वादविवाद व्हायची शक्यता आहे असे विषय टाळा. अशा लोकांबरोबर जास्तीत जास्त राहायचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे, ज्यांना तुमच्या कर्तृत्वाचे कौतुक आहे. अशा मित्र आणि नातेवाईकांबरोबर वेळ स्पेंड करा ज्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त आनंद मिळतो. असे केल्याने तुमची मानसिकता सकारात्मक होत राहील, जी तुम्हाला मूव्ह ऑन करायला मदत करेल. एक गोष्ट स्वीकार करा, समोरच्याची मानसिकता आणि त्याचे वागणे आपल्या कंट्रोलमध्ये नाही. त्यामुळे तुमचा फोकस पूर्णपणे तुमच्या प्रगतीवर ठेवा. थोडक्यात सांगायचे म्हणजे आपल्याला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीला इग्नोर करणे खूप अवघड जाते, पण त्याची वाईट वागणूक आपण किती दिवस सहन करणार? कुठेतरी आपण थांबलेच पाहिजे, कारण काहीही झाले तरी आपला स्वाभिमान महत्त्वाचा आहे.